एक यातला जो कलर आहे हा सुद्धा एकदम लाईट, एक हा लाईट पिंक कलर आहे. हॅलो हाय नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जे कलेक्शन दाखवणार साडीचा एकदम न्यू ट्रेंडी कलेक्शन आलेलं आहे. लाईट कलर आहे, कपडा क्वालिटी समोर मी सांगते तुम्हाला, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन आणि अपडेट्स पाहायला मिळणार की कोणती क्वालिटी चालत आहे, कोणते पॅटर्न सुरू आहेत, काय रेटचे असतात. सो असे बुक करायचे आहे ते मी नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवर मी आपला contact number, booking number, WhatsApp number एकच आहे, नेहमी इथे स्क्रीनवर मी शो करून देते. शिपिंग चार्ज जास्ती नाही, पन्नास साठ सत्तर जसं वेटनुसार असतो तेवढे लागतातच. आणि घरी बसले तुम्हाला पार्सल मिळून जाणार सहा ते सात किंवा आठ. आणि एवढं सांगितल्यावरही पुन्हा मेसेज येतो की ताई साडी कशी बुक करायची. जे मी नंबर देते तो व्हॉट्सअप नंबर आहे, बुकिंग नंबर आहे, त्यावर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि कोणती साडी तुम्हाला हवी आहे, कोणती साडी आवडली आहे त्याचे स्क्रीनशॉट काढून मला पाठवू शकता, तर मी सांगू शकेल की अवेलेबल आहे की नाही. तर चला व्हिडिओला सर्वात आधी तुम्हाला मी कलर्स दाखवून देते. फॅन्सी कलर आहे, एकदम लाईट पीच कलर येतो हा, पिंकिश कलर येतो एकदम. सेकंड जो कलर आहे हा पीच कलर येणार, नंतर मी दाखवते. पिस्ता कलरचे शेड येणार आणि हा डार्क पिस्ता कलर. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते म्हणजे कपडा क्वालिटी समजेल त्याचं. एक हा लाईट पिंक कलर आहे आणि इंग्लिश कलरचा पिंक कलर आहे हा बघताय तुम्ही, म्हणजे पिंक मध्ये सुद्धा भरपूर शेड येतात. हे इंग्लिश कलरचे टोन आहे त्यामुळे, आणि इथे कट बॉर्डर दिलेली आहे, स्टोन आहे, सिरोस्की दिलेली आहे. एक पीस मी आता ओपन करून दाखवते, नंतर पूर्ण कलर्स दाखवते तुम्हाला. फॅन्सी साड्या आहेत या लाईट कलरच्या, बघताय तुम्ही इथे कट बॉर्डरची साडी आहे ही, पिंक कलरचा आहे. याला कापड खूप सुंदर आहे, पदर इथे भरीव दिलेला आहे सिरोस्की वर्कचं. लाईट बेबी पिंक आहे, फॅन्सी कलर. एक जो जूट कपडा आहे तो पण जूट हार्ड असतो, जूट कपडा मिक्स आहे थोडा लिनन बेस मध्ये. इथे कपड्याची शाईन इथे समजते तुम्हाला, जे हे रेशेस असतात ना हे इथे लिनन बेसचे असतो. पूर्ण साडीला इथे स्टोन येणार, सिरोस्की खाली बॉर्डर, पॅचेस येणार वर्कचे आणि ही अशी बॉर्डर येणार पूर्ण भरीव. फॅन्सी अशी डिझाईन आहे, लेटेस्ट कलेक्शन आहे, न्यू आता आलेलं आहे. इथे वरून हे बघताय तुम्ही पूर्ण साडीभर इथे ही डिझाईन्स दिलेली आहे, बॉर्डर सुद्धा खूप सुंदर आहे. आणि ब्लाऊज जर इथे म्हणाल तर हा इथे दिलेला आहे, पूर्ण कट बॉर्डरची लेस आहे.
इथे बघताय तुम्ही, खूप सुंदर याला कलर आहे आणि कापड, कलर, डिझाईन इथे बघू शकता. एकदम न्यू लेटेस्ट व्हेरायटी आहे. सेकंड यातला जो कलर आहे हा पीच कलर येणार. इंग्लिश कलरच्या मॅचिंग आहे यामध्ये. सर्वात आधी जो ओपन केला तो सुद्धा कलर खूप सुंदर आहे. Light baby pink English colour आहे. शाईन इथे बघताय तुम्ही. लेस इथे येणार सिरोस्की वर्कचं. कपडा खूप सुंदर आहे. न्यू लेटेस्ट व्हेरायटी म्हणजे कापडमध्ये इथे समजू शकता सेल्फ डिझाईन इथे दिलेली आहे. प्लस इथे पूर्ण एक धागा असतो रेशमचा, त्याच्याने इथे एम्ब्रॉयडरी सारखं केलेलं आहे. कलर सुद्धा एकदम न्यू कलर्स आहेत. पीच कलर येईल हा. एक यातला जो कलर आहे हा सुद्धा एकदम लाईट टोन कलर आहे. थोडा चिकू कलर जो येतो आपला तो शेड आहे हा. आणि साडी जर तुम्ही बोलाल तर तेराशेला पडेल ही. फ्री शिपिंग आहे, याच्यामध्ये शिपिंग चार्ज लागणार नाही. तेराशे रुपयाला साडी आहे ही. कपडा क्वालिटी एकदम न्यू आहे, लेटेस्ट व्हेरायटी आहे. फोर्थ याचा जो कलर आहे आणि इथे पाउचेस बघू शकता तुम्ही, खूप सुंदर पॅकिंगमध्ये आले आहे. बटन्स आहेत याला, म्हणजे जर तुम्हाला कोणाला द्यायचे सुद्धा असेल तर क्वालिटी तर प्लस आहेच सुंदर, पण यातला पाऊच सुद्धा खूप छान आहे. लास्ट याच्या फोर्थ नंबरचा जो कलर आहे आपला तो आहे पिस्ता कलर. आणि अनकॉमन वेराय म्हणजे ही जी डिझाईन आहे ती अनकॉमन आहे, तुम्ही कुणाचकडे बघितली नसेल. न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे. पिस्ता कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो याचा. साडी मी एक ओपन करून तुम्हाला दाखवली आहे त्याची डिझाईन. आणि हे जे पॅचेस आहे सिरोस्कीचे, हे पूर्ण पॅचेस साडीभर आहेत. बॉर्डर लास्ट पर्यंत येणार. ब्लाऊजचं पण डिझाईन दाखवलं. पदर सुद्धा भरीव आहे. पदराला सुद्धा मी डिझाईन दाखवली होती, भरीव आहे. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. साड्यांचा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यांना कुणाला बुक करायचे आहे नेहमी कॉन्टॅक्ट नंबर मी देते आहे. आणि पुन्हा एक छानशी साडीची व्हेरायटी घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.